मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
विद्यार्थ्यांना पुस्तकाकडे वळवण्यासाठी प्रकाशन सोहळे महत्त्वाचे - आमदार अरुण लाड. शिक्षणाचे बदलते स्वरूप चिंताजनक असून विद्यार्थ्यांना पुस्तकाकडे आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारचे प्रकाशन सोहळे गरजेचे आहेत, असं मत आमदार अरुण लाड यांनी व्यक्त केले. ते कुंडल येथे क्रांती अग्रणी महाविद्यालयात Evolution of Accounting in India या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात बोलत होते. कुंडलच्या क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापू लाड महाविद्यालयाचे वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण कुमार लुपणे आणि ACS college पलूसचे प्राचार्य डॉक्टर RS Salunke यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचे प्रकाशन आमदार अरुण लाड, राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पवार, संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत रोकडे आणि सचिव किरण लाड यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला उत्तमराव पवार, गोविंद डुबल, डॉक्टर RS Dubal, doctor KM Nalawade, doctor Pratap Lad, Anil Lad, Ashok Pawar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पुस्तकाविषयी डॉक्टर चंद्रकांत रोकडे, डॉक्टर KM Nalawade आणि लेखक डॉक्टर साळुंके यांनी आपली मनोगत व्यक्त केली. प्रास्ताविक डॉक्टर प्रवीण कुमार लुपणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर नवनाथ गुंड यांनी केले.
आज तुम्ही शिक्षण देत आहे ते इंग्रजांनी चालू केले. त्यांचं एकूण देश चालवण्यासाठी जे उद्योगाचं असू द्या, शेती असू द्या, एकूण कौशल्याचं असू द्या आणि जे आवश्यक आहे की शिक्षण तुम्ही चालू केलं पाहिजे. पण आज त्याला तुम्ही चालू केलं नाही. केलं असेल तर थोडं बदल केले आणि ते आपणाला घातक बदल केले. आपण म्हणजे आज देशात 60-62% आपली खेडूत आहे, शेतकरी या कुटुंबात आहे तो सगळ्या आणि यांना म्हणजे फायद्याचा आहे का घातक आहे हे मला काय माहिती म्हणताय, काही तोटा केला असं म्हणतायत, काही फायदा केला म्हणतायत, काही माझ्या जेवढं वाचण्यात आलं तेवढं आपलं ते डिव्हॅल्युएशन झालं, आपल्या मुलांचं डिव्हॅल्युएशन झालं, आपल्या कॉलेजचं, आपलं स्वतःचं सगळ्यांचं डिव्हॅल्युएशन झालं असं म्हणावं लागेल. मागे एकदा जे गणित विषय सायन्समधून काढून टाकला, बरोबर पाचवीला, दहावी, बारावी गणित विषय होता तो नाही घेतला चालेल. आता सुद्धा इंग्लिश विषय ऐच्छिक ठरवून
तो देशामध्ये तेवढ्या अन्नधान्याला जर आपल्याला जर तेवढं कन्झप्शन म्हणजे लोकांच्या तेवढी गरज नसेल तर ते शासनाने घेतलं पाहिजे. अतिरिक्त राहिले बरोबर आहे का चूक? घेतलं पाहिजे आणि त्याचा बफर स्टॉक केला पाहिजे. मग साखर असो, अन्नधान्य असो, ज्वारी असो, गहू असो. तसं मग हे निर्मिती कशासाठी शिक्षणाची, मला हेच कळत नाही.
जुने सहकारी प्राध्यापक समोर बसलेले आहेत, त्याचबरोबर संयोजक बंधू भगिनींनो, मला आज अतिशय आनंद होतोय की लुकणे सर, तुम्ही मला पुन्हा बापूंच्या महाविद्यालयामध्ये येण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर.